मी आपणास सांगू इच्छितो की ज्या माणसानं ही आपल्याला संधी दिलेली आहे, की जी प्रेरणा दिलेली आहे की आपल्याला हा जो कार्यक्रम घडविला तो विनायकरावजी कुलकर्णी यांनी या ठिकाणी सातवीचा वर्ग पाचवीपासून चौथीपासून पुढे वर्ग काढण्यासाठी त्याने परिश्रम घेतला की ज्यामुळं आपल्याला अधुरं शिक्षण पूर्ण करता आलं. आणि त्यानंतर आपण वीर सावरकर, शिंदे सरांनी वीर सावरकरांचं या ठिकाणी हायस्कूल काढून आपल्याला संधी दिली आणि आपण ज्ञानी होण्याचा खूप खूप प्रयत्न केला. या शाळेमध्ये प्रथम उच्च श्रेणी मुख्याध्यापक मुख्याध्यापक म्हणून या ठिकाणी मला मान मिळाला. आणि माझं भाग्य एवढं मोठं की माझ्यासोबत कर्तव्य लक्ष शिक्षक बांधव आणि आज्ञाधारक विद्यार्थी आणि विद्यार्थिनी या शंभर टक्के उपस्थित राहायच्या. अनुपस्थितचा शब्दच आमच्या या डिक्शनरीमध्ये नव्हता. या ठिकाणी शिक्षक आले की विद्यार्थ्यांना वाटायचं की आपण गेलंच पाहिजे. या ठिकाणाहून कोणीही गैरहजर राहायचे नाही. दोन्ही सत्रामध्ये विद्यार्थी पूर्ण संख्येनं उपस्थित राहायचे आणि कर्तव्यदक्ष शिक्षक असल्यामुळं आपल्याला जडणघडण त्या विद्यार्थ्याची करता आली. आरसले काका एकदा वर्गामध्ये गेले की बरोबर ते आपल्या अध्यापनामध्ये कोणता बी कमीपणा किंवा विसर पडू द्यायचा नाही. विद्यार्थी कसा घडला पाहिजे. आपल्या शाळेमध्ये दहा भूत मूलभूत घटक होते की ज्यामुळे आपण एक आदर्श विद्यार्थी, आदर्श नागरिक, आदर्श देशप्रेमी माणूस व्हावा या दृष्टिकोनातून आपण जे गाभाभूत घटक केले होते की माझ्या शाळेतून ज्यावेळेस हा विद्यार्थी बाहेर समाजामध्ये जाईल त्यावेळेस तो कसा आदर्श होता येईल यासाठी आपण आमच्या शिक्षकांना खूप भरोसा प्रयत्न केला. काही शिक्षक आपल्यासोबत आहेत, काही निसर्गाच्या नीतिनियमानुसार करोनामध्ये आडे गुरुजीसारखे असे शिक्षक आपल्यातून निघून गेले, त्यांचाही खंत. काही विद्यार्थी गेले, काही विद्यार्थिनी गेल्या. या सर्वांना आपण या निमित्तानं आठवण यावी, आठवण करावी. त्यांना मी प्रथम श्रद्धांजली देऊन त्यांच्या ईश्वरचरणी प्रार्थना करतो की परमेश्वर अशा शिक्षकांना या ठिकाणी शांती मिळो, त्यांना भरभराटी त्यांच्या पुढे आयुष्यासाठी मिळो. त्याचप्रमाणे आपल्याला बाळू गुरुजी, बाळू गुरुजी म्हणजे हा त्या मा पांडव याच्यामधला तो क अर्जुन होता, कारण तो इंग्रजीमध्ये विद्यार्थ्यांचा पटाईत अक्षर अक्षर ज्ञानाच्या बाबतीत मी हायस्कूलमध्ये, अहिल्याबाईमध्ये, कॉलेजमध्ये जायचा त्यावेळेस त्यांनी सांगायचं की उक्कडगावच्या मुलांचं इंग्रजीचं अक्षर भरमसाठ चांगलं आहे, गणितामध्ये बी त्या जीवनाचं कल्याण होईल. घरी सोबत नाही, मला चांदीचा पिंजरा पाहिजे. त्यानं चांदीचा पिंजरा करून घेतला आणि त्या पोपटाला लोखंडाच्या पिंजऱ्यातून काढून चांदीच्या पिंजऱ्यात टाकलं. ते म्हणलं चांदीचाही जरी असला तरी शेवटी पिंजराच आहे. आणि रामकृष्ण हरी म्हणू लागला. त्यावेळेस त्यानं काय केलं की म्हणजे हे आपल्या आपलं तर कल्याण होईल, पण आपल्या राजाचं कल्याण झालं पाहिजे. म्हणून त्यानं राजापाशी गेला आणि राजाला म्हणला की राजा, आपल्या दरबारामध्ये खूप पाप होत आहे, देवाच्या नावाचा जप जर केला तर पाप पळून जातील, भूतबाधा होणार नाही, अंधश्रद्धा राहणार नाही, रामकृष्ण हरीचा जप होईल, म्हणून मी आम्ही तुम्हाला हे पोपट देतो. मग राजाला वाटलं की चांदीचं तर हे पण प्रदान करायला, मग त्याने सोन्याचा पिंजरा करून घेतला आणि सोन्याच्या पिंजऱ्यामध्ये पोपटाला राहायचा मान मिळाला. तो बिचारा रामकृष्ण हरी म्हणू लागला. एका दिवशी त्याच्या मनात आलं की आपण काय करावं, पिंजरा लोखंडाचा असो, चांदीचा असो, सोन्याचा असो, शेवटी आपण बंदिस्त आहोत आणि बंदिस्त असल्यामुळे या देवाच्या नावाचा काही जप आपण जे करीत आहोत त्या जपाचा काही उपयोग होत नाही. या बंधनातून आपल्याला कोण सोडील? त्यावेळेस एक साधू त्या ठिकाणी आला आणि साधू ते राजा म्हणाला साधूला की राज साधू, आमच्याकडे एक पोपट आहे, माणसं तर रामकृष्ण हरी म्हणतात पण आमचा पोपट सुद्धा रामकृष्ण हरी म्हणतो, सारखा जप माझ्या दरबारामध्ये आहे, मला काही कमी नाही, रीती सिद्धी आहे माझ्याकडे. पोपटाकडे गेला साधू म्हणाला, त्या पोपटानं साधूला पाहिल्याबरोबर रडू लागला. म्हणला महाराज, राजा, पंतप्रधान सगळे खुश आहेत म्हणले, पण मला एक दुःख आहे म्हणले. म्हणजे काय बाळा तुला काय दुःख आहे? म्हणजे मला एक शेवटी पिंजरा आहे, म्हणजे मला पिंजऱ्यातून मुक्त करा. म्हणजे पिंजऱ्यातून कोणीही मुक्त करू शकत नाही, फक्त एक माणूस तुला मुक्त करू शकते, म्हणजे गुरु. या संसार रूपी पिंजऱ्यातून मुक्त करण्यासाठी गुरु आपल्याला पाहिजे. म्हणून शेवटी काय केलं की म्हणजे तुम्हीच आमचे गुरु, आम्हाला गुरुमंत्र द्या. म्हणजे गुरुमंत्र हा सगळ्या जीवनामध्ये श्रेष्ठ मंत्र असतो. त्याचा जप आपण जर आंघोळ केल्यानंतर पवित्र अंतःकरणाने आपण त्याचा जप केला पाहिजे. मग त्या गुरुनं त्याला मंत्र दिला रामकृष्ण हरीचा, तो तर त्याला पाठच होता, पण त्याला एक उपाय सांगितलं की तुला या सोन्यातून पिंजऱ्यातून जर मुक्त व्हायचं असेल तर माझं जे काही सांगतो त्याप्रमाणे तू कृती कर.
शेवटी मग त्यानं सांगितलं की ज्यावेळेस तुला राजा पाहायला येईल त्यावेळेस तू मेल्यागत मान टाकून दे म्हणे. सोन्याचा जरी पिंजरा असला तरी मान टाकून दे. राजा आला, सूर्यवंशी गुरुजीसारखा आमचा राजा आला आणि त्याला पाहायला गेले. त्याचबरोबर त्या ठिकाणी त्या पोपटानं आपली मान टाकून दिली. मान टाकल्याबरोबर राजाला वाटलं की पोपट मेला, म्हणून त्यानं त्याचं दार काढलं पोपटानं त्या सोन्याच्या पिंजऱ्याचं आणि त्याला बाहेर फेकलं आणि पाहू लागला का मेला म्हणून चौकशी करण्यासाठी गेला. त्यावेळेस त्या पोपटानं राजा बाजूला सरकल्याबरोबर तो उडून गेला. निजी जीवनामध्ये या जंगलामध्ये तो गुरुमंत्रानं त्याला मुक्ती दिली. गुरुचा उपदेश त्याच्या जीवनात सक्सेस झालं, यशस्वी झालं. तसंच तुम्हाला आमच्या कर्तव्यदक्ष सगळे तुमच्या शुभेच्छेनं, मुलींच्या आशीर्वादानं, शुभेच्छेनं, मी मुलींच्या हाताला कधी पाया पडून घेत नाही, कारण कन्या ही दान आहे. दान वस्तूला पुन्हा आपण त्याच्या पाया त्याच्याकडून पाया पडून घेणं हे महापाप आहे. पापामध्ये वृत्ती होते म्हणून माझी लहानपणापासूनची सवय आहे की मुलीच्या हाताने मी कधीही पाया पडून घेत नाही, कारण मुली हे आमच्या मुली आहे. मला माहेरला येण्याचा जितका आनंद मुलीला होतो, एकदम पाहतेच ना की बाबा माळावरून गाडी आम्ही चार गावाचे की पप्पा पप्पा आमचं घर कुठं आहे, तर ते मोठं पिंपळाचं झाड दिसायला म्हणजे त्या झाडाच्या खाली आपलं घर आहे. बारक्या झाडाला लहान छोट्या मोठ्या झुडपाला काही किंमत नाही. तसं आपल्या गावाचं एखादं झाड दिसलं, झाड जरी नाही दिसलं तर मारुतीचा शिखर जरी दिसलं, पहिल्यांदा मी आल्या आल्या गाडीमधूनच.